नमस्कार, मी शुभम गुहाड, रायपूर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचा अध्यक्ष. या ठिकाणी नायरा पेट्रोल पंपच्या परिसरामध्ये रायपूर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेअंतर्गत शुद्ध पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन अ, राजीवनगर, वानाडोंगरी, रायपूर आणि हिंगणा या ठिकाणी नळाची पाईपलाईन गेलेली आहे आणि ही पाईपलाईन पाण्याच्या प्रेशरमुळे नायरा पेट्रोल पंपच्या परिसरामध्ये लिकेज झाली आहे. तर दोन दिवसापासून लिकेजचं काम सुरू आहे. आज प्रॉब्लेम सापडला, जवळपास उद्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. उद्यापासनं सुरळीत पाणी पुरवठा आपल्या अ, क्षेत्राचा सुरू होऊन जाईल. आणि हे सगळं असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये रायपूर ग्रामपंचायत, वानाडोंगरी नगर परिषद, हिंगणा नगरपंचायत यांचा सुद्धा आम्हाला चांगला सहभाग लाभलेला आहे. त्यांची मदत आम्हाला होत आहे. या ठिकाणी वानाडोंगरी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष कृपाशंकर गुप्ताजी पण उपस्थित आहे, त्यांनी भेट दिली. सोबतच आपले शिवम खंगारजी रायपूर ग्रा- ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांनी सुद्धा इथे भेट दिली. जावेद महाजनजी आहेत. या सगळ्यांनी आपल्याला बर बरंच सहकार्य दिलं आहे आणि हे काम लवकरात लवकर होईल अशी आम्ही आशा व्यक्त करत आहोत आणि जितक्या लवकरात लवकर नागरिकांना शुद्ध पिण्याचं पाणी देऊ शकू हाच आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
नमस्कार. अ, रायपूर रायपूर प्रादेशिक पाणी पुरवठा याची जे पाण्याची पाईपलाईन जे राजीवनगर वानाडोंगरीला कनेक्ट होते, ती पाईपलाईन फुटल्यामुळे पूर्ण म्हणजे वानाडोंगरी आणि रायपूर इथलं पाणी पुरवठा बंद झाला आहे. तरी आज इथे येऊन भेट घेतली आणि माहिती घेतली, त्या त्या माध्यमातून समजलं की आज पाईपाचं म्हणजे कुठून लीक आहे अजून मिळायचं आहे, बट पाईप तर मिळाला आहे.
तीन दिवसापासून पाणी पुरवठा झाला नाही, तर नागरिकांचं सहकार्य मिळालं का तुम्हाला गावातील?
आज पाणी पुरवठा हो, पाणी पुरवठा तीन दिवसापासून बंद आहे आणि सगळे कर्मचारी म्हणा किंवा पा- ग्रामपंचायतचे कर्मचारी, वनाडोंगरी नगर परिषदचे कर्मचारी किंवा प्रादेशिक पुरवठ्याचे कर्मचारी सगळेजण इथे मिळून लागलेले आहेत की जसं किती लवकरात लवकर करता येईल.
हां.
पण त्यामुळे काही पाण्याचा त्रास इथे येऊन राहिला. कंटिन्यू पाणी तर म्हणजे साठावा कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे थोडंसं लेट होत आहे. पण आता ही नि- हे निश्चित झालं की पाईप मिळाला, प्रॉब्लेम मिळाला म्हणजे उद्या सकाळ उद्यापासून पाणीचं पुरवठा चालू होऊन जाईल, हे या माध्यमातून सांगतो.
नमस्कार, मैं कृपा शंकर गुप्ता, माजी उपाध्यक्ष वानाडोंगरी. तीन दिन पहले अ, राजू नगर से जो पा- यहाँ पा- हिंगना से पाइपलाइन गई है, वो टंकी भरी नहीं, तो हम लोगों को लगा कि भाई पानी कहाँ चला गया. तो पता लगा कि ये नायरा पेट्रोल पंप के पास में लीकेज है. उसके म- आ, हम लोगों ने इसका मतलब समय निकाला और खोजा कि यहाँ पे लीकेज हुआ है और जिसके माध्यम से दो दिन से काम चालू है और आज इसका प्रॉब्लम नियर अबाउट सॉल्व होने के कगार पे है और हो सकता है कल वगैरह हो जाएगा और और एक हाँ, कल वगैरह राजू नगर में पानी मतलब हाँ, राज रा, राजू नगर, रायपुर पानी अच्छे से संचालित रूप से, सुचारू रूप से चले जाएगा, ऐसा लग रहा है.
पानी मिल जाएगा, कल मिल जाएगा पानी मिल सकता है. राजू राजू नगर, रायपुर वगैरह.